नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत डाएटसाठी छान असा पदार्थ, अतिशय सोप्या पद्धतीने भरपूर असा पौष्टिक झटपट होणारा. जर तुम्ही डाएट करत असणार तर तुम्हाला सारखं भाजी भाकरी किंवा असं काहीतरी रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला तर मस्त असा अप्रतिम असा पदार्थ आणि चार पाच वाजेला आपल्याला जी छोटीशी भूक लागते त्यासाठी अतिशय असा उत्तम पदार्थ. तर आपल्याला डोसे, चिल्ले, धिरडे असे प्रकार खूपच आवडतात, त्यासाठी मस्त असा आपण ज्वारीचे धिरडे बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे ज्वारीचे पीठ, तांदळाचे पीठ, दही, कोथिंबीर आणि बारीक कट करून घेतलेली मस्त अशी भरपूर हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथे आपल्याला कमी तिखटाची मिरचीचा वापर करायचा आहे. तर मी एका बाउलमध्ये एक ज्वारीचं पिठाचा मस्त असा बाउल भरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे भरून तांदळाचे पीठ घेतले आणि मिरचीही त्याच पद्धतीने कट करून घेतलेली घालून घेतली. भरपूर अशी कोथिंबीर आणि दही मोठे दोन चमचे घालून घेतली. तर यामध्ये अद्रक लसूणची पेस्टही घातली आणि हिंगही घातलेला आहे. तर हिंग घातला की मस्त असा चवही अप्रतिम लागते आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. तर दही तुम्ही इथे जर तुमच्याजवळ कमी आंबट असेल तर तुम्ही इथे जास्तीचाही वापर करू शकता. तर आपल्याला इथे एकाच वेळी पाण्याचा वापर न करता थोडे थोडे पाणी घालून मस्त याचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर हे बॅटर आपल्याला एकाच वेळी पाणी घातले तर याची कन्सिस्टन्सी लक्षात येत नाही आणि व्यवस्थित असे आपले धिरडेही तयार होत नाही. तर ज्वारीच्या पिठाला जरा कस कमी असतो म्हणून आपल्याला यामध्ये थोडे मस्त असे तांदळाचे पीठ घातले की थोडे कुरकुरीत आणि मस्त आपले धिरडे छान असे तयार होतात किंवा बनवतानाही तुटत नाही. तर अशा पद्धतीने मस्त आपल्याला थोडे पातळसर हे पीठ मस्त असे छान हे बॅटर तयार करून घ्यायचे. तर आता आपण दहा मिनिटांसाठी याला मस्त असा रेस्ट देऊन घेऊया. तर दहा मिनिटांमध्ये मस्त याचे छान बॅटर तयार झालेले आहे. तर आपल्याला आता धिरडे बनवायचे आहे. त्यावेळी यामध्ये थोडी हळद घालायची आणि भरपूर अशी मस्त तीळही घालून घ्यायची. तर यामध्ये तुम्हाला जर अजून काही बेसिक मसाले घालायचे असतील, भरडसर दळलेले धने वगैरे किंवा जिरेपूड, तेही तुम्ही यामध्ये वापर करू शकता. तर थोडे आपल्याला पुन्हा यामध्ये पाणी घालून घ्यायचे, कारण हे पीठ जेव्हा आपण मुरवण्यासाठी ठेवतो तेव्हा ते पुन्हा दाटसर तयार होते. तर आता मी इथे मस्त असा पॅन गरम करून घेतलेला आहे आधीच आणि त्यावरून थोडे तेल घालून आपल्याला हा पॅन मस्त असा व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा आहे. तर ते तेल लावल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडे पुन्हा पाण्याचा शिंपडा मारायचा आहे आणि ते आपल्याला टिश्यू पेपरने किंवा एका कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित या तव्याला आपल्याला पुसून घ्यायचे, म्हणजे जे आपले पॅनचे टेम्परेचर असते ते हे मेंटेन राहते.
तर व्यवस्थित त्यातले तेलही आपल्याला जास्तीचा वापर न करता अशा पद्धतीने पळीने आपल्याला व्यवस्थित हे धिरडे मस्त असे या पॅनमध्ये पसरवून घ्यायचे. तर तुम्हाला कितपत जाड किंवा कितपत छोटा मोठा धिरडं हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये बॅटर घालू शकतात. तर मस्त आपले छान धिरडे एका बाजूने शेकले गेले की दुसऱ्या बाजू बाजूने आपल्याला मस्त असे बाजू पलटवून घ्यायची. तर बघू शकतात रंगही मस्त असा दिसत आहे आणि क्रिस्पी छान असे आपले झटपट असे ज्वारीचे धिरडे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व धिरडे तयार करून घेऊया. तर धिरडे बनवण्यासाठी अट आपल्याला एकच आहे, ही धिरडे आपण जेव्हा आपल्याला खायचे असतील तेव्हाच हे गरमागरम बनवायचे आहेत, तरच आपल्याला ही चवीला अप्रतिम लागतात. तर अशा पद्धतीचे डाएटसाठी जर तुम्हाला वेगळा पदार्थ हवा असेल तर तुम्हीही ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवून बघा आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर मम्मीज फूड अँड किचनला like, share, subscribe करायला विसरू नका. खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.